आध्यात्मिक बैठक पक्की होती. जेव्हा शरीराचे तुकडे तुकडे केले जात असतील त्यावेळेस शंभूराजांच्या मनात श्रीकृष्णाचे बोल आठवत असतील, नैनम छिदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः. आत्म्याला शस्त्र तोडू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, वायू शुष्क करू शकत नाही, कारण आत्मा अमर आहे. औरंगजेबा, तू माझं शरीर घेशील, माझा आत्मा अमर आहे, याचे तुकडे तुला तुझ्या तलवारीनंही करता येणार नाहीत, हे शंभूराजांना माहिती होतं. प्रश्न असा अजून एक, शिवाजीराजे जसे युक्ती प्रयुक्तीने सुटले तसं संभाजीराजे स्वतःचा जीव का वाचवू शकले नाहीत? याचं कारण बघा काय. संभाजीराजांना हे पक्क माहिती होतं, मराठी मुलूक फुटत चाललाय, फंद फितुरी माजले आणि अशा वेळेस आपण जिवंत असताना ही फंद फितुरी कमी करू शकणार नाहीत, पण जितक्या क्रूर पद्धतीनं आपल्याला मृत्यू येईल तो मृत्यू जितक्या क्रूर पद्धतीनं येईल तेवढा अधिक चांगला आहे. का? तर माझ्या शिवपुत्र संभाजीला औरंगजेबानं या क्रूर पद्धतीनं मारलं असं म्हटल्यानंतर इथल्या गवतांना सुद्धा भाल्यांचं महत्व प्राप्त होईल आणि इथली मराठी जनता पेटून उठेल. हे संभाजीराजांना माहिती होतं. संभाजीराजांना माहिती होतं शिवाजीराजाच्या कालावधीत राज्य तयार होत होतं, तिथे राजाचं जगणं महत्वाचं आहे. आणि आता मराठी रायगडावरचं 32 मन सोन्याचं सिंहासन आता कसली मागणी करताय? या सिंहासनासाठी शिवा नाव्यासारखा सामान्य सेवक त्याचं रक्त सांडलंय, येसाजी, नेताजी, बाजी, रामजी यांसारख्या सरदारांचं रक्त सांडलंय, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते, मलोजी घोरपडे यांसारख्या सेनापतींचं रक्त सांडलंय. खालच्या पायऱ्या आम्ही पाहिल्या, सेवक, सैनिक, सरदार, सेनापती आणि आता 32 मन सोन्याचं सिंहासन शेवटची लढाई जिंकण्यासाठी मराठी राजाचं रक्त मागतंय. आणि आता मराठी राजाच्या रक्ताची आहुती दिल्याशिवाय मराठी राज्य वाचणार नाही हे शंभू राजाला माहिती होतं, म्हणून हसत हसत मृत्यू स्वीकारलाय. हे त्याच्या पाठीमागचं कारण आहे. आणि मग झालं तसंच. औरंगजेबाला वाटलं होतं शिवाजीराजाला आपण लवकर मारलं नाही, ही आपल्या आयुष्याची चूक झाली, संभाजीराजाला आपण मारलं पाहिजे. पण संभाजीराजाला मारून त्यानं त्याच्या आयुष्यातली घोर चूक केली, कारण मधाच्या माशांना दगड मारल्यानंतर ते पोळे आणि ते माशा जशा अंगावर तुटून पडतात त्या पद्धतीनं संभाजीराजांच्या मृत्यूनंतर काही काळ मराठी प्रदेश असा दिग्मुडलेल्या अवस्थेत शांत झाला होता. औरंगजेबाला वाटलं बंड मोडून काढलं, पण त्याच्यानंतर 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 मराठी मुलूक इतका पेटून उठला, इतका पेटून उठला.
पुढे कित्येक वर्ष लढत राहिला. राजा नाही, राज्य नाही, खजिना नाही, तरी मराठे लढतात लढतात लढतात. कसे लढतात? लढता लढता शेवटी 20 फेब्रुवारी 1707 ला औरंगजेबाची कबर याच मराठी मातीत खणावी लागली. पण त्याला मराठी राज्य जिंकता आलं नाही. याची दोनच कारण. एक कारण शिवाजी राजाची प्रेरणा आणि दुसरं कारण संभाजी राजाचं हौतात्म्य.